श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि आपले चॅनल आहे अस्मिता ब्लाऊज क्रिएशनमध्ये पण. आता मैत्रिणींनो, इथे बघा मी गळ्याचा आकार काढून घेतलेला सिंपल आकार आहे, तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीप्रमाणे मी गळ्याचा आकार काढून आपली अस्तर जोडून घेतलेला आहे. अस्तर जोडून झाल्यानंतर, कारण की कमी वेळेत मी तुम्हाला सुंदर अशी डिझाईन दाखवणार आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी हा फक्त अस्तरवरती गळ्याचा भाग हा जोडून तयार केलेला आहे. त्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स मारून खाली पट्टी जोडून त्या पद्धतीप्रमाणे मी हा गळ्याचा भाग तयार केलेला आहे. आणि 34 छातीचा हा ब्लाऊज आहे, त्या पद्धतीप्रमाणे 5.25 इंच मी शोल्डर घेतलेली आहे. आता 3 बाय 3 इंचाचा इथे बघा लाल कलरचा मी चौकोनी तुकडा घेतलेला आहे. चौकोनी तुकडा घेऊन पूर्णपणे क्रॉसमध्ये एकदा घडी घालून आणि 2 वेळा दुमडी मारून तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीप्रमाणे घडी मारून खालून फक्त शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करून झाल्यानंतर आता आपले बरेचसे तुकडे आपल्याला इथे जोडायचे. त्यासाठी मी इथे बघा 1-1 इंचावरती मार्किंग करून घेतलं पूर्णपणे गळ्यावरती. आणि गळ्यावरती मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला जे तुकडे आहेत वरती अर्धा इंच आपण शोल्डर जोडण्यासाठी सोडायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी आता ह्या ज्या पाकळ्या आहेत, ह्या जे पाकळ्या मी तयार केलेल्या आहे, ह्या पाकळ्या आपण आता इथे मी धागा बदललेला आहे. धागा इथे मी रेड कलरचा जोडलेला आहे. पाकळ्या जोडताना फक्त काळजी बघा कशी घ्यायची. वरती जो आहे समान असा सरळ स्ट्रेट भाग आहे आणि जो त्रिकोण आहे त्रिकोणाचा शेवटचा टोक आहे ते बघा आपल्या इथे खाली असं येते. त्या पद्धतीप्रमाणे जोडताना ही काळजी घ्यायची. पाकळ्या ज्यावेळेला आपण तयार केल्या असतील तर जोडताना एखाद्या वेळेस आपली चूक होऊ शकते, त्या पद्धतीप्रमाणे आपण जोडताना ही काळजी घ्यायची आहे. मध्य सेंटरवरती मी एक मार्किंग करून घेतलं, कारण की तिथे मला फूल बनवायचं आहे. फुलासाठी मी थोडीशी जागा सोडणार आहे आणि तिथंपर्यंत आपण ह्या पाकळ्या सेम त्याच पद्धतीप्रमाणे जोडत यायचं आहे. बघा हे बघा पाकळ्या जोडून व्यवस्थित ह्या साईडच्या तर पूर्ण आपल्या जोडून झालेल्या आहेत. त्याच्या पुढे मार्जिन सोडलं, जेवढं मार्जिन त्या साईडला सोडलेलं आहे सेम त्याच पद्धतीप्रमाणे ह्या साईडला जोडताना तेवढेच मार्जिन सोडून घ्यायचं. सोडून घेतल्यानंतर पुढे बघा सेम पाकळ्या त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला ह्या जोडत यायचं आहे. फक्त पाकळीचा कल कसा आहे ते लक्षात ठेवायचा आणि व्यवस्थित आपण मगाशी जोडला त्या पद्धतीप्रमाणेच सरळ बाजू ही वरती पाहिजे आणि कोना आहे तो खालच्या दिशेला पाहिजे. त्या पद्धतीप्रमाणे आपण ह्या पाकळ्या पूर्ण जोडत यायचं आहे. खूप सुंदर अशी ही डिझाईन होते, कारण की त्याच्यावरती रेड कलरचे काठ आहेत. काठ असल्यामुळे मी इथे लाल कलरच्या ह्या म्हणजे पाकळ्यांच्या डिझाईन करण्यासाठी हा लाल कलरचा वापर केलेला आहे. बघा सुंदर असं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे डिझाईनसुद्धा सुंदर आपली दिसणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन बनवू शकता कोणत्याही साडीवरती कॉन्ट्रास्ट कलर वापरून, कारण की येल्लोवरती रेड हा सुंदर अतिशय दिसतो. त्या पद्धतीप्रमाणे इथे बघा मी पूर्ण पाकळ्या ह्या व्यवस्थित जोडलेला आहे. मार्जिन पकडत एक एक इंचाचं मार्जिन मी गळ्यापासून पूर्णपणे मार्किंग करून घ्यायचं आणि हे पाकळ्या जोडत यायचं आहे. बरेचसेच धागे दोरे कट होत केले आणि त्याच्यापुढं आता आपल्याला एक काळजी काय घ्यायची आहे, तर आता आपण शिलाई झाल्यानंतर पुढे एक्स्ट्रा मार्जिन थोडं थोडं राहतं बघा. जे कोणे असतात ते आलेले असतात किंवा शिलाई झाल्यानंतर सगळे सेम आकारात जोडण्याच्या नंतर आपल्याला मागे पुढे शिलाई आपली झाल्यानंतर बरेचसेच आपले कपडा हा उरलेला असतो. ते छोटे छोटे बघा अशा पद्धतीप्रमाणे पुढे जे आलेले असतात ते एक्स्ट्रा मार्जिन आपण व्यवस्थित कट करून टाकायचं आहे. काळजी फक्त घ्यायची आहे, खालचा कपडा कट होता कामा नये ह्याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीप्रमाणे तुम्हाला ज्यावेळेला ही डिझाईन करताना ही दक्षता घ्यायची आहे. जे जोडलेले कोणे आहेत ते बघा अशा पद्धतीप्रमाणे बाहेर आलेले असतात, ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे सावकाश, कारण की खालचा कपडा कट होईल. अलगद अलगद साहित्याने पूर्णपणे आपण हे कट करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे सगळे मी कट करून घेतलेलं आहे. जे एक्स्ट्रा मार्जिन आहे, बरेचसे धागे दोरे बाहेर आले होते ते सुद्धा व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. आता सुंदर असं फिनिशिंग ह्याला आपल्याला करायचं आहे, तर त्या पद्धतीप्रमाणे आपण काय करायचं आहे, नंतर आपण अशा ह्या पाकळ्या खाली दबून पूर्णपणे आपण इथे गोल्डन कलरचं बटन म्हणजे सॉरी मणी लावायचे आहेत. आता मणी लावल्यानंतर त्याचा फायनली लुक तुम्हाला शेवटला दिसून येईल. तर इथे बघा मी त्रिकोणी आकारात अशा ह्या पट्ट्या कट केलेल्या आहेत. एक दोन पट्ट्या कट केलेल्या आहेत 2-2 इंचाच्या. वरती मार्जिन कमी घ्यायचं आहे, खाली मार्जिन थोडं जास्त ठेवायचं आहे. आता खालून बघा अशा पद्धतीप्रमाणे दुमडी घातली, तिरकस आकार द्यायचा. तिरकस आकार देऊन झाल्यानंतर दोन्ही भागावरून दोन्ही भाग जुळवून घ्यायचे आणि कडेने शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झाल्यानंतर खालचं एक्स्ट्रा मार्जिन होतं तर कट करून टाकायचं. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दुमडी केल्यानंतर तिरकस पहिल्यांदा एक टीप मारली आणि दोन्ही भाग जुळून कपडा जुळून आपण शिलाई करून घेतली. आता इथे कशाच्या साहाय्याने तुम्ही हे जे बंद आहेत ते बाहेर काढायचे आहेत. आपण जसे ड्रेसला बंद करतो त्या पद्धतीप्रमाणे हे छोटे बंद करायचे आहेत बघा आपल्याला फुलाला खाली लावण्यासाठी. ही डिझाईन मी कमीत कमी ह्या आठवड्यामध्ये 4 ब्लाऊजवरती मी तयार केलेली आहे मित्रांनो. त्या पद्धतीप्रमाणे बऱ्याचशाच कस्टमरांना ही डिझाईन फार आवडलेली आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 3 बाय 3चा चौकोनी तुकडा करायचा आहे. तुकडा करून 2 फोल्डमध्ये घडी घालायची त्रिकोणी आकारात. त्रिकोणी आकारात घडी घालून पूर्णपणे खालून शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झाल्यानंतर इथे आपल्याला एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते खालचं कट करून टाकायचं आहे. आता सुईच्या धाग्यामध्ये मी धागा ओवलेला आहे बघा. ओवून झाल्यानंतर हे त्रिकोणी तुकडे मी 6 7 अशा पद्धतीप्रमाणे घेतलेले आहेत.
तर इथे आपल्याला पाकळी तयार करायची आहे. पाकळी तयार करण्यासाठी धागा पहिल्यांदा एका साईडवरून आपण जशी हात शिलाई घालतो त्या पद्धतीप्रमाणे छोट्या पद्धतीप्रमाणे 4-5 टाके घालायचे आणि दोन्ही टोके असतात ती जुळवून घ्यायची. जुळवून घेतल्यानंतर तिथे पक्की करायची. पक्की केल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे आपले खालचं एक्स्ट्रा मार्जिन कट करायचं आणि आपल्या इथे हे पाकळ्या आपल्याला 6 ते 7 पाकळ्या लागणार आहेत फूल तयार करण्यासाठी. तर अशा पद्धतीप्रमाणे मी पाकळ्या तयार करून घेतल्या आणि आता पाकळ्या बघा अशा पुढे मी सुईचं जावकत होतं एका साईडने ओवायला घेतलं, थोडंसं मार्जिन मी पुढे सोडलेलं आहे आणि ह्या 7 पाकळ्या मी एकसारख्या अशा पद्धतीप्रमाणे ओवून घेतलेल्या आहेत. बघा ओवून झाल्यानंतर इथे आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आहे. फूल व्यवस्थित होतं का ते पहिल्यांदा चेक करायचं. आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे जुळवून जुळवून घेतलं आणि ह्या पाकळ्या आपल्या व्यवस्थित हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तयार झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला जी शेवटची पाकळी आहे त्याच्यातून आपल्याला धागा बाहेर काढायचा आहे आणि जे पहिल्यांदा थोडंसं आपण धागा सोडला होता आणि पुढचा धागा आपल्याला त्याच्या अशा पद्धतीप्रमाणे गाठी मारून घ्यायची आहे, म्हणजे ते फुल आपलं पॅक होऊन बसेल. आणि जरी आपल्याला वाटलं तर ते हलकं वाटत असेल तर खालच्या साईडने पूर्णपणे आपल्याला हे टाके घालून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे टाके घालून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण फुल आपलं छानसं तयार झालेलं आहे. आता इथे मी छोटासा एक बटन लावणार आहे बघा त्या पद्धतीप्रमाणे. आता ह्या जे मगाशी बंद होते जेवढे आपल्याला लागतात त्या पद्धतीप्रमाणे मी हे कट करून घेतले. अशा पद्धतीप्रमाणे क्रॉसमध्ये ठेवायचे आहेत. क्रॉसमध्ये ठेवून सुईच्या धाग्याने आपण तिथे हे हात शिलाई घालून घ्यायची आहे पूर्णपणे. हे बघा आता हे पहिल्यांदा आपण ब्लाऊजवरती ठेवून व्यवस्थित पॅक करूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा तिथे तुम्ही छोटासा पॅच जरी जोडला तरी चालेल किंवा छोटंसं बटन जरी जोडलं तरीसुद्धा चालेल. त्या पद्धतीप्रमाणे इथे मी थोडंसं अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी छोटासा पॅच मी इथे जोडणार आहे आणि त्याच्याभोवती इथे बघा मी मणी लावणार आहे. त्याच्यामुळे सुंदर असं आपलं फूल उठून दिसणार आहे, सुंदर अशी आपली डिझाईन तयार होणार आहे. तर मैत्रिणींनो बऱ्याचशाच वेळेला अशा पद्धतीप्रमाणे थोडंसं आपल्याला कस्टमरांना अट्रॅक्टिव्ह करून द्यायचं असेल तर काहीतरी अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला करावं लागतं. तर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी फूल तयार केलं, पॅक केलं, सुईचा धागा काढला. त्याच्यानंतर जो मगाशी मी छोटासा पॅच घेतला होता तो आपण फेविगमच्या साहाय्याने इथे जोडून घ्यायचा आहे.
हे बघा, हा फेविगम आहे, मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतो. त्या पद्धतीप्रमाणे एकदा जोडल्यानंतर परत त्याला काही करायचं नाही, तो तसाच ठेवून द्यायचा आहे. आता मगाशी मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीप्रमाणे आता इथे बघा आपल्याला काय करायचे आहेत. अशा पद्धतीप्रमाणे ज्या पाकळ्या जोडल्या होत्या तो त्या पाकळ्या आतल्या साईडला घेऊन आतमध्ये दबवायच्या आहेत आणि तिथे आपण गोल्डन कलरचे मणी हे जोडायचे आहेत. तुम्हाला समजलं असेल मैत्रिणींनो, अशा पद्धतीप्रमाणे सुंदर अशी आपली डिझाईन तयार होते. पूर्णपणे मणी जोडायला मला कमीत कमी 15 ते 20 मिनटं लागणार आहेत. त्याच्या पद्धतीप्रमाणे एक मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीप्रमाणे हे बघा, पाकळी इकडे घ्यायची आणि आतमध्ये अशा पद्धतीप्रमाणे दबवायची. दबून झाल्यानंतर आपण तिथे सुईच्या धाग्यामधून वरून हे बघा घ्यायचं. मगाशी जे होतं ते पहिल्यांदा पॅक करून घेतलं आणि त्याच्यानंतर दुसरं आपण जोडून घेतलं. सगळे मणी मी जोडून घेतलेले आहेत. खालीसुद्धा ज्या फुलाला आपण फुल केलं होतं तिथेही मणी मी लावलेले आहेत आणि ह्या नॉड मी सुंदर सिंपल अशा नॉड तयार केलेल्या आहेत. तर तुम्हाला माझी ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, मित्रमैत्रिणींच्या शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.